शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. काय आहे? शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. शब्दसमूह दिलेले आहेत. अ नंबर, आनंद उतू जाणे. काय आहे? आनंद उतू जाणे. चला, कोण करता याचा वाक्यात उपयोग? नाहीये. मुलांना सांग. हा, मोठ्याने सांग.
मामा घरी आल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर आनंद उतू गेला.
हा, मामा घरी आल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर आनंद उतू गेला. छान, व्हेरी गुड. चला, त्यानंतर धुडकावून लावणे.
कुत्र्याने चोराला धुडकावून लावले.
कुत्र्याने चोराला धुडकावून लावले. छान, व्हेरी गुड. हा, यानंतर मन लालचावणे.
बाजारात खूप खेळणी दिसली म्हणून माझे मन लाजवणे.
हा, बाजारात खूप खेळणी दिसली म्हणून माझे मन लालचावले. त्याच्यानंतर मनावर ताबा मिळवणे.
बाजारात खूप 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 खेळणी होती, पण मी माझ्या मनावर ताबा मिळवले.
तिकडे बघून. हा. ताबा मिळवला. बाजारात खूप खेळणी होती, पण मी माझ्या मनावर ताबा मिळवला. छान, सर्वांनी छान सांगितले. धन्यवाद.